श्रोते हो नमस्कार. आज एक सुंदरसा माझ्याकडे लेख आलेला आहे, वारीनंतर बघू. श्रोते हो, पंढरपूर हे शहर आता शहर म्हणतोय कारण पूर्वी हे गाव चार वाऱ्यांच्या उदरनिर्वाहावर चालत होतं. म्हणजे वारकरी येणार आणि तिथल्या गावामध्ये व्यवसाय छोटे छोटे होणार, वारकऱ्यांची सेवा करणार, अशा प्रकारचं तिथलं एक अर्थार्जनाचं साधन होतं आणि वारी हे त्यातलं एक मुख्य उदरनिर्वाहाचं साधन होतं. तर या चार वाऱ्यांवर पूर्वी पंढरपूर चालायचं. काळाच्या ओघात आता उद्योगधंदे, व्यावसायिक शहरीकरण बरंच झालेलं आहे आणि ह्या जुन्या संकल्पनेला आधारून एक सुंदरसा लेख लिहिलेला आहे माझे स्नेही मंदार केसकर. तर या लेखाचं मी अभिवाचन करतोय. वारीनंतर बघू. गोपाळकाला महाद्वारकालीन वारीची सांगता झाली की पंढरपुरात वेगळीच गडबड सुरू होते. काय, प्रत्येक गावाची वेगळी वेगळी भाषा असते, काही काही शब्द असतात ते सर्रास लहान पोराठोरांपासून ते म्हाताऱ्या कोताऱ्यापर्यंत रोजच्या बोलीभाषेत म्हणा किंवा व्यावहारिक भाषेत बरेच चपखल वापरले जातात. त्यासाठी निदान कमीत कमी दहा पंधरा वर्ष का होईना तुम्हाला त्या गावचा गावकरी म्हणून समरसून राहिलं पाहिजे. असं आमच्या पंढरपुरी बोलीभाषेमध्ये ऐ गर्दीत टांगा, कुठे चाललाय चावीना, असे अनेक शब्द आहेत की ते उच्चारल्यावर समोरचा पक्का पंढरपूरकर आहे याची खात्रीच पटते. इथल्या शब्दांचं पेटंट फक्त इथलंच, प्रत्येकावर विस्तारानं बोलता येईल. त्या अनेक पेटंट शब्दांमधला एक वारीनंतर हा शब्द. मग त्याच्या पुढे बघू, देऊ, घेऊ, करू, सुरू, भरू, चालू, पडू, म्हणजे काय, वारीनंतर करू, वारीनंतर भरू, वारीनंतर सुरू, वारीनंतर चालू. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये वारी हा त्याच्यामधला एक अत्यंत महत्त्वाचा शब्द असतो. तसं हे चार वाऱ्यांवर चालणारं गाव ही संकल्पना रूढ होती. इथली बरीचशी कुटुंब वारीवरच अवलंबून असायची. अनेक कुटुंबात शाळेचा गणवेश, दप्तर, वह्या, पुस्तकं, शाळेची फी, काही वस्तू घ्यायच्या असो किंवा द्यायच्या असो, एखादा कार्य, एखादा मोठा खर्च काही असलं तरी सगळ्याला एकच परवलीचा शब्द, वारीनंतर बघू, हा पंढरपूरकरांचा ठरवलेला परवलीचा शब्द. आता इतर ठिकाणी मार्च एंड नंतर बघू म्हणतात, तसंच शासनाने पण महाराष्ट्रात फक्त पंढरपूरला नगरपालिका कर निम्मा आषाढीला आणि निम्मा कार्तिक यात्रेला भरायची तरतूद केली होती. गमतीचा भाग सोडला तर शपथविधी सोडून सगळ्या गोष्टी थांबवायची ताकद वारीनंतर बघू या शब्दामध्ये आहे. आमच्यात पण ह्या सर्व गोष्टी आधीच आणलेल्या असायच्या, पण वडील म्हणायचे वारीनंतर वापर.
अरे, ज्याच्या घरची खरंच परिस्थिती नाही आहे ना, त्याला उगी खिजवल्यासारखं नको वाटायला. इतरांकडं बघून पण आपण नीट वागावं जरा. वारीनं खूप लहानपणी आम्हाला संयम शिकवला. आता इतक्या वर्षांनी परिस्थिती खूप झपाट्यानं बदलली आहे. आज आम्ही पालकांच्या भूमिकेत आहोत आणि आम्हीच मुलांनी मागायच्या आधी जूनच्या पहिल्या आठवड्यात मुलांचं सर्व सेट तयार करून ठेवतो. मग मुलं संयम शिकणार कुठून? चुरमुरे, शेंगदाणे, फुटाणे, बत्तासे, हळद कुंकू, अष्टगंध, बुक्याच्या पुड्या करणाऱ्यांपासून ते रस्त्यावर बसून कोळशाची फक्की टाकून रांगोळीची कलाकुसर काढणारे किंवा हातात काळ्या तांबड्या केशरी गोफांच्या गाठी घेऊन दोन पाच रुपयांना विकणारे किंवा नदीच्या वाळवंटापासनं प्रदक्षिणा मार्गावर कपाळाला गंध लावत फिरणाऱ्या किरट्या पोरांपासून ते लाखोंची उलाढाल करणाऱ्या मोठ्या पंढरपूरच्या व्यापाऱ्यांपर्यंत सर्वांचीच हिशोबातील देण्याघेण्याची, खरेदी विक्रीची सुरुवातच जणू वारीनंतर बघू किंवा पुढच्या वारीत बघू अशी होती. दहावी बारावीची मार्च महिन्याची परीक्षा आमच्यासाठी आषाढी असायची आणि एखादा नापास झाला तर ऑक्टोबरची परीक्षा कार्तिकी असायची. एक दोन वर्ष नाही पास झाला तर किती वर्ष आषाढी कार्तिकी वाऱ्या करणार आहेस, हा इथला परवलीचा शब्द. जा, एवढं काम कर, मग ना तुला वारी फिरवून आणीन. या आमिषावर तर कित्येक आईबापांनी पोरांना वळणं लावली, त्यांच्याकडून कामं करून घेतली आणि इतकी वारी पंढरपूरकरांच्या अंगात भिनली. इतर वेळी जरी घरात पाहुणे मंडळींची गर्दी झाली आहे तर आज आमच्यात खच्चून वारी भरली आहे हे हमखास पंढरपूरकर बोलून जातो. आमच्याकडं घरापासून सार्वजनिक ठिकाणाच्या गर्दीला वारी आणि एकामागोमाग चालणाऱ्या गंमतीला दिंडी हेच विशेषण. आता गाव बदललं म्हणा, मोठं झालं म्हणा, चरितीर्थासाठी बरेच उद्योगधंदे, कारखाने सुरू झाले. शिक्षण आणि पाण्याच्या मुबलकतेमुळं आसपासच्या खेड्यांमधनं, तालुक्यांमधनं येऊन अनेकजण पंढरपूरकर झाले. जुनी खांडादांडाची, किलचणाची अंगण असलेली बसकी घरं, चौसोपी वाडे फार थोड्या प्रमाणात शिल्लक आहेत. जागांच्या किमती वाढल्या, झकपक दुकानं आली. पूर्वी सर्रास अंगणामाळवदावर, माझघर सोफ्यावर असणारी होमस्टे वारी आता राहण्याची उत्तम सोय नावाच्या गर्डल फरशी अथवा स्लॅबच्या सुशोभित वास्तूत भरू लागली. पण वारी संदर्भातल्या संकल्पना, वायदे, शब्द तेच राहिले. ते तर अभंगाइतकेच मातीत आणि मनात रुजले आहेत.
हे सर्व काही प्रमाणात सुधारण्यास अथवा थोडं नवजुनं होण्यास कारणीभूत आहे तो फक्त श्री विठ्ठल, असंच मी मानतो. पंढरपूर कितीही सुधारलं, प्रगत झालं तरी त्याच्या जडणघडणीतली पहिली वीट विठ्ठल आणि त्याचा कळस. विठ्ठल या पंढरपूरचा मुख्य आधार आहे आणि तो पायापण. असा हा कळस मिळवणारा विठ्ठल आणि त्याच्या ओढीनं येणारी परंपरागत वारी. उद्या न जाणो मेट्रो जरी आली तरी ती वारकऱ्यांच्या सोयीसाठीच येणार हे मान्यच करावं लागेल. या वारीनंतर बघू. बरोबर आहे, झन्नाट अथवा झक्कास वारी आहे, पळती वारी आहे, बसती उठती वारी आहे, भिजती वारी आहे, फेल वारी आहे, अशीही काही विशेषणं वातावरण समोरचा देणेकरी व्यापारी बघून लावली जातात. पैसे देण्याघेण्याकरता कोणीतरी एकजण रांगल्याशिवाय खिशातून पैसे सुटत नाहीत अथवा वसूलही होत नाहीत. ज्याला पैसे द्यायचेत त्याची वारी महाद्वार काल्यानंतर दोन चार दिवसात जास्तीत जास्त प्रक्षळपूजेपर्यंत संपते. ज्याला द्यायचेच नाहीत त्याची वारी कधीच संपत नाही. यानंतरचा सर्वोच्च शब्द, कुठे पळून चाललोय काय, पुढच्या वारीला नक्की. तो बघतोय की कमरेवर हात ठेवून, अरे त्याच्यावर तर विश्वास ठेवा. शेवटी या वाक्यावर सगळं येऊन ठेपतं. आमच्या पंढरपूरचा अजून एक पेटंट परवलीचा शब्द म्हणजे निवांत. असला तरी आमचा पांडुरंग काही निवांत नाही आहे. त्याला भाविकाला दर्शन देण्याबरोबर अनेकांच्या देण्यापाण्याच्या, पाटी दप्तर, गणवेशाच्या अशा अनेक आणाभाकांमधून अडकून पडावं लागतं. एवढंच काय अहो, सगळी वारी परत गेल्यावर गावच्या वेशीवर सगळे सुखरूप गेलेत का नाही यासाठी आणि त्याबरोबरच गावातल्या प्रत्येक दवाखान्याच्या उंबऱ्यावरही त्याला काही काळ ताटकळत उभं राहावं लागतं. स्वतःवर काही बारट येऊ नये म्हणून गेली अठ्ठावीस युगं हे असंच चाललंय बघा. कारण जोपर्यंत तो आहे तोपर्यंत वारी आहे. म्हणूनच वारीनंतर हा वायदा आहे. आणि त्याला विचारलं, देवा ही सगळी वारी यथासांग पार पाडल्यामुळं हे तुझ्यामुळेच आमच्यात बळ येतंय, उत्साह येतो, पण इतक्या सगळ्या ठिकाणी एकाच वेळी गुंतून पडायला तुला रे कसं जमतं? तर कमरेवरचा हात काढून आणि उपरणं झटकत जरा मागे वळून रुक्मिणीकडं बघत तो म्हणाला, मला आता गडबड आहे, पुढच्या वारीनंतर बघू.
बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
श्रोते हो, कशी वाटली ही वारीनंतर बघू हा लेख? अवश्य कळवत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करत राहा.